महापरिनिर्वाण दिनानिमित्त भुसावळ पोलीस कर्मचाऱ्यांसाठी मोफत रक्त, त्वचा व केस तपासणी शिबिर संपन्न. भुसावळ. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आर्या फाउंडेशन संचलित अध्ययन पॅरामेडिकल कॉलेज व हॉस्पिटलच्या वतीने शनिवार 6 डिसेंबर 2025 रोजी भुसावळ येथील बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी विशेष blood, skin and hair checking camp आयोजित करण्यात आला. सकाळजी घेण्याचे नैतिक कर्तव्य या भावनेतून आर्या फाउंडेशनने नेहमी तणावपूर्ण परिस्थितीत कार्यरत असलेल्या पोलीस दलाच्या आरोग्याची काळजी घेण्याचा हा स्तुत्य उपक्रम राबवला. सकाळी 9 ते दुपारी 2 या वेळेत हे शिबिर पार पडले. कार्यक्रमाची सुरुवात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस त्रिवार अभिवादन करून झाली. डीवायएसपी श्री संदीप गावित व पीआय श्री राहुल वाघ यांच्या हस्ते प्रतिमेला पुष्पहार घालून शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. या शिबिरात पोलीस कर्मचाऱ्यांच्या सर्व प्रकारच्या रक्त तपासण्या, रक्तदाब, वजन, SpO2 तपासणी मोफत करण्यात आल्या. त्वचा व केसांच्या समस्यांवर डॉक्टर विशाल कांकरिया यांनी तज्ज्ञ मार्गदर्शन व उपचार केले. कार्यक्रमाची प्रस्तावना आर्या फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर वंदना वाघचौरे यांनी केली, तर संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन प्राध्यापिका मनीषा बाविस्कर यांनी अत्यंत उत्साहाने पार पाडले. आयुष्यमान भारत योजना अंतर्गत आयुष्यमान अरुण तायडे व सौ. लता तायडे यांची विशेष उपस्थिती लाभली. अध्ययन पॅरामेडिकल कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी ब्लड कलेक्शन, BP, वजन व SpO2 तपासणी उत्साहाने केली. शिबिराच्या यशस्वतेसाठी फाउंडेशनचे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह हेड परवेज खान, समीर सर, दीपक बिराडे तसेच बाजारपेठ पोलीस स्टेशनचे भाऊसाहेब पाटील, नितीन सपकाळे, सोपान पाटील, जितेंद्र पाटील व पोलीस कर्मचारी सीमा चौधरी यांनी मोलाचे सहकार्य केले. शिबिराच्या समारोपप्रसंगी अध्ययन पॅरामेडिकल कॉलेजच्या प्राचार्या रजनी बडगुजर यांनी बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचे आभार मानले. या उपक्रमामुळे पोलीस दलातील 120हून अधिक कर्मचाऱ्यांनी आरोग्य तपासणीचा लाभ घेतला. पोलीस दलाच्या आरोग्याकडे लक्ष वळवणारा हा उपक्रम सर्वत्र कौतुकाचा विषय ठरला. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. या दिनानिमित्त पोलीस स्टेशन बाजारपेठ या ठिकाणी आर्या फाउंडेशन संचलित अध्ययन पॅरामेडिकल कॉलेज व महाविद्यालय आणि बाजारपेठ पोलीस स्टेशन या संयुक्त विद्यमानाने आज त्वचा, केस आणि रक्त तपासणीचा कॅम्प आयोजित केलेला आहे. या कॅम्पमध्ये पोलीस स्टेशन बाजारपेठ असेल, सिटी असेल, भुसावळ तालुका असेल, या पोलीस स्टेशन सर्व अंमलदार, अधिकारी, होमगार्ड्स असतील, या सर्वांची रक्ताची तपासणी असेल, त्यांचे केसाचे किंवा त्वचेचे काही प्रॉब्लेम असेल, त्याची तपासणी असेल, या अनुषंगाने हे कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की पोलीस विभागामध्ये जेव्हा एखादा अंमलदार किंवा अधिकारी काम करत असतो, सततचा त्रास आणि त्याचं रुटीन हे व्यस्त असल्यामुळे त्याला पर्सनल आयुष्याकडे लक्ष देण्यासाठी वेळ मिळत नाही. बरेचसे प्रॉब्लेम त्याला असतात, परंतु ते वेळीच डायग्नॉस न झाल्याने ते प्रॉब्लेम वाढत जातात. तर ह्या तपासणीमार्फत अशी काही त्यांचे आरोग्याच्या अनुषंगाने काही प्रॉब्लेम्स असतील तर वेळेत डिटेक्ट होतील आणि त्याच्यावर त्यांना तात्काळ उपचार करता येईल, या अनुषंगाने या कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. हे कॅम्प आयोजित करण्यामध्ये भुसावळ पोलीस स्टेशन, बाजारपेठ पोलीस स्टेशनचे PI Rahul Wagh, Vandana madam या सगळ्यांनी याच्यामध्ये सहभाग दिला आणि पुढाकार घेतला. याच्या वतीने देखील सर्व पोलीस डिपार्टमेंटतर्फे त्यांचंही या ठिकाणी आभार मानतो आणि सर्व नागरिकांना आजच्या महापरिनिर्वाण दिनाच्या देखील शुभेच्छा.